नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाने दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढला. यानंतर शालेय शिक्षण विभागाचे स्वतंत्र शासन निर्णय न काढल्याने शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीची भावना असल्यामुळे तात्काळ शालेय शिक्षण विभागाने स्वतंत्र शासन निर्णय काढून शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. मुंबई येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची आमदार सुधाकर अडबाले यांनी भेट घेतली. यावेळी आयुक्त शिक्षण सचिव सचिंद्र प्रताप सिंह उपस्थित होते. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आली आहे. परंतु जिल्हा परिषद, खासगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेत कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णय लागू झालेला नाही. त्यामुळे वित्त विभागाने दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचा शालेय शिक्षण विभागाने स्वतंत्र शासन निर्णय काढण्याबाबत आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांना निवेदन दिले. तसेच नगर परिषद भंडारा येथील बऱ्याच वर्षापासून संच मान्यता दुरुस्ती प्रकरण व विदर्भातील ज्या संच मान्यता दुरुस्ती प्रकरणे प्रलंबित आहेत त्या तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत आमदार सुधाकर अडबाले यांनी आयुक्त शिक्षण सचिंद्र प्रताप सिंह यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.